Maval विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी आपण अजित पवार यांची साथ सोडणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला म्हणावे तेवढे यश आले नाही. त्यामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतून अनेक आमदार हे अजितदादांची साथ सोडणार असल्याची चर्चा सर्वत्र सुरू असताना आमदार सुनील अण्णा शेळके यांनी आपण अजित पवार यांची साथ सोडणार नसल्याचे स्पष्ट केले आहे.
मावळच्या मायबाप जनतेनं सुनील शेळकेला आमदार केलं, डोक्यावरती घेतलं, परंतु मागच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये, साडेचार वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या जनतेची विश्वासार्हता टिकवण्याकरता जे काही लागेल ते आदरणीय अजितदादांनी मला दिलं. माझ्या तालुक्याच्या विकास कामांना जे पाहिजे तेवढं झुकतं माप देण्याचं काम दादांनी केलं. त्यामुळं माझा व्यक्तिगत जर काय स्वार्थ असेल तर मी नक्की दादाची साथ सोडील, परंतु जर मला दादांच्या प्रती किंवा तालुक्याच्या प्रती जर काही आस्था असेल तर मी दादांची साथ सोडायला नाही पाहिजे, हे मला एवढं चांगलं समजतं.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.